भव्य नोकरी महोत्सव. या महोत्सवामध्ये सुमारे 45 कंपन्यांनी सहभाग नोंदवला. विविध नावाजलेल्या 45 कंपन्यांनी सहभाग नोंदवत असतानाच या कंपन्यांना 4500 कर्मचाऱ्यांची आवश्यकता होती, परंतु या महोत्सवात सुमारे 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यामुळे आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना नोकरी संधी मिळाली. या पंढरपूर नोकरी उत्सवामध्ये अनेक जणांना नोकऱ्या मिळाल्या आणि या उत्सवामध्ये राजकारणाचा काही संबंध नाही असे भैरवनाथ उद्योग समूहामार्फत जाहीर करण्यात आले. हे काम आपण यापूर्वी केले आहे आणि यापुढे करत राहणार आहोत, अशी ग्वाही युवा नेते अनिल सावंत यांनी दिली. हा कार्यक्रम तनपुरे महाराज मठ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बोलत असताना आपण सामाजिक भान ठेवून असे कार्यक्रम घेत आहोत, याचा राजकारणाशी काही संबंध नाही. या कार्यक्रमाप्रसंगी पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप मांडवे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी, माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, संजय बंदपट्टे, किरण घाडगे, श्याम गोगाव आदी मान्यवर उपस्थित होते.
काय सांगाल आज आपल्या संकल्पनेतून?
मंगळवेढा मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू असताना एक अशी निदर्शनास आलं की आपल्या या भागात तरुण आणि तरुणी बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही कल्पना सुचली आणि त्या हिशोबाने आम्ही मित्रपरिवार भैरवनाथ शुगर उद्योग समूह यांच्यामार्फत हे आयोजित केलं आणि त्याला तुम्ही बघताय भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना नोकरी मिळेल अशी व्यवस्था आपण इथं केलेली आहे.
आतापर्यंत किती
आपण ऑनलाईन
नोंदणी झालेली आहे?
आपण त्यांना एक ऑनलाईन लिंक दिली होती. त्या लिंकवरती साधारण 900 ते 1000 मुलांचं ऑलरेडी त्यांचं काय म्हणतात त्यांना आणि ऑफलाईन आता जे मुलं इथं समक्ष आली, ज्यांना ती सुविधा मिळाली नाही किंवा त्यांच्यापर्यंत उशिरा मिळालं, ते लोक आता डायरेक्ट इथं इंटरव्ह्यूसाठी अवेलेबल आहेत.
रजिस्ट्रेशन. कोणकोणत्या प्लेसमेंट असेल या संदर्भात आणि किती कंपन्यांच्या मध्ये?
सर्व मिळून मला वाटतं 45 ते 50 कंपन्या आहेत. IT असेल, फार्मा असेल, बँकिंग असेल, सगळ्याच कंपन्या 45 ते 50 कंपन्या आपण इथं बोलवल्या आहेत. आणि पाचवी शिक्षण असू द्या किंवा ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग, फार्मा या सगळ्या पद्धतीच्या मुलामुलींना ते नोकरी मिळण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत.
महाविकास
ते तर आता झाकून राहिलेलं नाही आहे. मी पवार साहेबांची 2 ते 3 वेळा भेट घेतली आहे, जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने मागणी केलेली आहे. आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील.
हे बाकीचे कोण?